नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या कोकणी हसलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललो कुर्ले पकडू. तर कुर्ले कसे पकडतात ते आपण तुम्हाला दाखवूया.
हो झालं.
हसा.
कसा माहिती हा जरा ह्या असा
हम्म, झाला.
आता हसून दाखव पुढतो.
आता इथून
काही खून घातलेली तर खाली खून लावलंय मी पाण्यात. तर हे दोन काठी आहेत, असे पुरेच लागतात घट, नाही तर कसा खून वर उपयतली. बघूया काय काय असा काय काल घातला आजच्यात जवळ घे बघूया. बांधलेली वाटतं. हे बघ, हे बघ, कुर्ले गेले रे दोन
गेले.
हे बघ, यो बघा चिंगूळ. हे बघ, जवळ दाखव. हे बघा, एका चिंगूळ म्हणतात, कोण कोण कोलमी म्हणतात. हे बघा, हे बघ मोठी आहेत मध्ये. चल बघा, पाणी कमी आहे जरा बघ.
उतार उतार खालती उतार उतार मरे,
ते बघ झालं रे,
उडकी मार.
नको मारू, चल घेऊया. तर मंडळी एका म्हणतात नाडक्या. ह्या बघा पाईपचा तयार केलेला मस्तपैकी, आणि एका लाकडी याची मेतांचा अशा का केला बघा, ठेवतोय. आणि ते खुनीतले काढते चिंगूळ बघा, असे एका मोठले घालचे लागतात ते बघा आळवाच्या पानात कुंड घालून. हो पहिलं चिंगूळ. हे बघा, जास्त योग नाही, काल पाणी इल्ला म्हणून. कुर्ले दोन इलेत, बारकी आहेत पण बारकी सोडून द्याव्या.
तो बघा मोठा थांब, हे दाखव बघूया. हे बघा, आता एकदा पाणी घालून ठेवून देऊ का वाहत्या पाण्यात, नाही तर मरतले. बंद कर, चल बंद कर. असतो त्याची खाली नाही चिंगळानी, मग रवा काय ना संध्याकाळी घालू काय टाकून ठेवायची याच्यात आणि झाकण बरा कच बांधून ठेवायचा याचा. अशी बाणाची गाठ मारून घट्ट. हे बघा, अशी वाहत्या पाण्यात काहीतरी लावायची. आता ही आता एक माराची खुणा बघा, का बंद केला एक साईडीन, एक साईडीन दरवाजा आहे का जाऊक. खयचे खयचे दोन खुनीचे असतात, दोन मारायचे असतात कुणी, ही एक मारायची खुणा अशी पाण्यात लावू होई बरी बघून. आणि मेन काठी असते, काठी आधी मेन पुरूक होई, नाही तर खून भावतली हडेचे थडे खय भावा होती पद्धतशीर अशी लावू होई. त्याका सेफ्टी मनाने एक अशी दोरी ठेवायची बांधूक, जर हवा बिवान जायत बीत खय तर अशी पाळा बिळांका कधी बांधून ठेवायची घट्ट अशा, मग हवाची नाही. बांधूया. चला तर जाऊ आता ती
म्हण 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 काय ता.
तर मंडळी ही बघा, हे काय म्हणतात डबल मारायचे खून बघ. ह्या पण ह्या साईडीन पण जाऊ शकतो चिंगूळ आतमध्ये आणि ह्या बाजून पण जातले चिंगूळ आतमध्ये. त्यामुळे बघा कसली खुणा बघा. चला तर
मग थपाट मारूया ना तुझ्या हय मारूया.
ए नाडक्या हातात व्हिडिओ करू का नाडक्यावर ना.
हम्म.
तर मंडळी ह्या बघा सोडान ह्यो चिंगूळ. आता आपणाक लांबारी मारूची या, सोडांवर टाकून घेऊया. त्याका असो चिंगूळ लावायचो पाटीर त्याच्या हलको असो, आणि त्याका तसं पाण्यात सोडून ठेवूया वायशेळ. आणि मग हे साडो साव सोडून घ्यायचो होय तसो आपण होय तेवढं मारतो त्या अंदाजान.
आणि थोडा हातात ठेवून द्यायचा बांधून खातीर वरती. आणि मग घ्यायचा आणि अंदाजान आपल्या टाकायचा, आपला घर टाकूचा ते अंदाजान. नाही का पाठी बांधलेला ससीसा ते वजनासाठी खंय पळत नाही होय चिमूळ म्हणा. आणि अशी फेकून द्यायची आणि अशी हातात पकडून राहायची. ते बंद कर.
हम्म.
अशी टवणी लावायची, टवणी ही बघा, आणि अशी झेलती ठेवायची करून. आणि जर जर मासं मारल्यान तर ते कसं वडल्यान का फार लागत राहू असो. बर मस्त ना, मस्त पार्टी ठीक.
हम्म. तर मंडळी, हा आपला दीपेश बावकर.
येड झाला. पंधरा वीस सेकंद लावतो तसं तरी नाही दाखव पर्यंत दिसलो दिसतो बुत्ता ना बरोबर तुम्ही नको येऊ, बस झालं.